देशासह राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव होणार 7000 रुपये पार. सोयाबीन ओलांडला हमीभावाचा टप्पा. प्रक्रिया प्लांटचे बाजारभाव देखील 5500 रुपये पार येत्या 2 दिवसामध्ये पाहायला मिळणार. सोयाबीन दरामधली सर्वात मोठी उसळी, शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण यामुळे त्या ठिकाणी निर्माण झालं. यासोबतच राज्यामध्ये सोयाबीनची आणि सोयाबीनची कमतरता आता निर्माण झालेली असून सोयाबीनची निर्यात देखील 38% आता वाढली आहे आणि यातूनच सोयाबीनचे बाजारभाव हे आता कडाडले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पिवळ्या सोन्याला अजून भाव त्या ठिकाणी कडाडतील असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. नेमकी यामुळेच सोयाबीनचे बाजारभाव 7000 रुपये नेमके कधी पार करणार याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव हे मागणी आणि पुरवठा एका गणितावरती अवलंबून असतात. सध्या झालंय असं की पुरवठा हा कमी झाला आहे आणि मागणी ही वाढलेली आहे. एकंदरीत प्रक्रिया प्लांट्स असतील किंवा बाकीचे जे काही सोयाबीनवरती आधारित जे काही उद्योग असतील त्या उद्योगांच्या मार्फत सोयाबीनला मागणी ही आता वाढलेली आहे. परिणामी आता एकंदरीतच आपण दुसरी गोष्ट जर का बघितली तर पेरणीचं क्षेत्र हे सोयाबीनचं कमी झालं होतं, त्यामध्येच त्या ठिकाणी अतिवृष्टी निर्माण झाली आणि अतिवृष्टीमुळे देखील सोयाबीनचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं आणि याचा थेट परिणाम हा सोयाबीनच्या दरावरती त्या ठिकाणी झाला आहे. आणि हे करूनसुद्धा त्या ठिकाणी जे काही सोयाबीन आहे त्या सोयाबीनला मागणी ही आता त्या ठिकाणी वाढलेली आहे. एकंदरीतच सध्याचे जे काय बाजारभाव जर आपण पाहिले तर त्या ठिकाणी ज्या काय अकोला बाजार समिती आहे, लातूर बाजार समिती आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे, हिंगणघाट आहे, मलकापूर आहे, येथील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी त्या ठिकाणी जवळपास 5200 ते 5500 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, एकंदरीतच आपण जर का मागील 4 ते 5 दिवसांची आवक आणि बाजारभावामधील चढउतार जर का पाहिले तर 12 जानेवारी रोजी त्या ठिकाणी जवळपास 14,605 क्विंटलची आवक झाली होती. 5157 रुपये ते 4650 रुपये असा त्या ठिकाणी बाजारभाव हा मिळालेला होता. दुसरीकडे 13 जानेवारी रोजी 15,000 त्या 15,000ची आवक त्या ठिकाणी झाली. 5180 ते 4600 रुपये इतका भाव त्या ठिकाणी होता त्या ठिकाणी. 16 जानेवारी रोजी 15,956 क्विंटलची आवक ही त्या ठिकाणी झाली. तर त्या ठिकाणी बाजारभाव हा आपण जर का बघितला तर 5337 ते जवळपास त्या ठिकाणी 4656 रुपये एवढा होता. 17 जानेवारी रोजी आवक झाली 16,915 क्विंटल आणि बाजारभाव होते 5350 ते जवळपास 4945 रुपये. तर आपण जर का बघितलं तर जवळपास हे बाजारभाव हे त्या ठिकाणी 5100 ते 5300 रुपयापर्यंत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि एकंदरीतच जो काय बाजारभाव आहे सोयाबीनला तो त्या ठिकाणी आता वाढताना दिसतोय. शेतकरी बंधूंनो, दुसरीकडे आपण खुल्या बाजारातील सोयाबीनचे बाजारभाव आणि प्रक्रिया प्लांटचे बाजारभाव जर का बघितले तर यामध्ये जवळपास त्या ठिकाणी 400 ते 500 रुपयांचा त्या ठिकाणी फरक आहे. खुल्या बाजारामध्ये देखील सोयाबीननं त्या ठिकाणी हमीभावाचा टप्पा हा कधीच पार केला आहे. तर प्रक्रिया प्लांटमध्ये देखील सोयाबीनचे बाजारभाव हे 5500 रुपये पार झाल्याचं चित्र एकंदरीतच त्या ठिकाणी दिसतंय. दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीनपासून जे काय उत्पादन त्या ठिकाणी निघतं ते त्या ठिकाणी सोयाबीनचं आणि सोयाबीनला ही जगभरातून मागणी आता त्या ठिकाणी वाढली आहे. एकंदरीत जवळपास 38% मागणी ही मागच्या वर्षीपेक्षा यावेळी जास्त वाढली आणि सोयाबीनचं उत्पादन कमी असल्यामुळे सोयाबीनचं उत्पादन देखील यावर्षी त्या ठिकाणी कमी होणार आहे.
आणि म्हणूनच सोयाबीनला बाजारभाव हे आता कडाडले आहेत. एकंदरीत दुसरी गोष्ट जर का आपण बघितली तर सोयाबीनचे बाजारभाव हे जवळपास 7000 रुपयांचा टप्पा जानेवारी महिन्यामध्येच त्या ठिकाणी गाठणार असल्याची माहिती बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी सांगण्यात येते. कारण आताच प्रक्रिया प्लांटचे बाजारभाव हे जवळपास 5500 रुपये, तर खुल्या बाजारातील जे काही बाजारभाव आहे ते जवळपास वाशिमसारख्या बाजार समितीमध्ये 6200 ते 6800 रुपयापर्यंत आत्ताच त्या ठिकाणी गेलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे 7000 रुपयांचा आकडा देखील त्या ठिकाणी पार करू शकतील असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी सांगण्यात येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन असेल आणि ते जर का विकण्यासाठी मार्केटमध्ये जर येणार असेल तर रोजच्या बाजारभाव पाहून रोज तुम्ही जर सोयाबीन विक्रीचा निर्णय जर घेतला तर तो तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आणि नफ्याचा त्या ठिकाणी ठरू शकतो.